दुग्ध व्यवसायाचे तारे या सिरीजमध्ये आज आपण भेटणार आहोत संभाजीनगर जिल्ह्यातील दुधाड गावातील प्रगतशील व यशस्वी शेतकरी श्री वैजिनाथ वानखडे यांना. त्यांच्या अनुभवातून आपण आदर्श गोठा व्यवस्थापन, गायींची योग्य निगा आणि दुग्ध उत्पादन वाढवण्याच्या उपयुक्त पद्धती याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया त्यांचा प्रेरणादायी प्रवास.
नमस्कार सर. तर मला गोठा करून आता जवळपास चार वर्ष झालेले आहे. तर माझं नाव वैजनाथ रामभाऊ वानखडे, तालुका जिल्हा संभाजीनगर. तर सर, माझा अनुभव असा आहे की मी आता चार वर्षापूर्वी गाईचा गोठा उभा केला होता. त्या टायमाला मला बऱ्याच लोकांनी असं डोक्यात भूत घातलं की तुम्ही दुधाचा धंदा करू नका, दुसरा बिझनेस करा, हायवा घ्या, जे सी बी घ्या. तर अक्षरशः सर, तुम्हाला खोटं बोलत नाही, मी दोन हायवा गाड्या बुक केल्या बे. पण तिथे तिथे एक लिपाणी आडगाव म्हणून एक गाव आहे, तिथं मी एका शेतकऱ्याचा असा गोठा बघितला. मग मी लगेच दुसऱ्या दिवशी हायवा गाड्या कॅन्सल करून हे धंदा चालू केला होता. माझ्याकडे ऑलरेडी पहिले दोन गाई होत्या, नंतर मी परत चार गाई टाकले. तर सहा गाईच्या माझ्या आता ऑटोमॅटिक घरच्याच गाईच्या कारवडी होऊन जवळपास सत्तावीस अठ्ठावीस माझ्याकडे आहे सर. गोठ्याचं नियोजन बी तुम्ही बघितलं आता कसं आहे, सगळं काही सिस्टमॅटिक आहे, काहीच अडचण नाही आहे. घरचं नेपियर गवत लावलेलं मी एक एकर, त्याच्यातून रोज सकाळच्याला नेपियर गवत आणि वाळेल कडबा कुट्टी आहे ते मिक्स करून देतो. संध्याकाळच्याला मोर घास देतो. आणि त्यात त्यात पण अजून माझ्याकडं मशिनरीचं काम भारी आहे. मोठं कडबा कटर आहे, त्याच्यानंतर सह्याद्रीचं milking machine आहे, डबल बकेटचं साडेतीनशेचं कॉम्प्रेसर आहे त्याचं, खूप भारी सर सर्व्हिस आहे. अं, मला आता चार वर्ष मशीन पाकून झाले सर, सर एकही रुपये मेंटेनन्स नाही आतापर्यंत कुठलाच. मी नवीन पिढीला एकच सांगू इच्छितो, आता काही लोक काय करतात, याच्यात उतरायचं ना तर वन टाइमच भरपूर पैसा गुंतवतात आणि मग नंतर म्हणतात असं होत नाही, तसं होत नाही. तर नवीन एक कोणाला बी याच्यात उतरायचं ना, सुरुवातीला एक पाचच गाई टाकायच्या, नंतर पाच गाई टाकल्याच्या नंतर परत एक आठ दहा महिने होऊन द्यायचे, परत एक दोन गाई टाकायच्या, नंतर तिथून पुढे ऑटोमॅटिक रुटीन बसून.
शेतकरी मित्रांनो, आपण देखील दुग्ध व्यवसायातील एक यशस्वी उद्योजक असाल तर आपली ही माहिती आम्ही इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करू. यासाठी आम्हाला नऊ सहा शून्य सात सहा चार सहा चार सहा चार यावर संपर्क करा. सर्वांनी नक्की पाहत रहा दुग्ध व्यवसायातील तारे.